बैठका होतात, एन एच आयचे अधिकारी बसतात, महानगरपालिकेचे अधिकारी बैठकीला बसतात, काहीतरी चहा पाण्याचा कार्यक्रम होतो आणि विषय संपून जातो. पुढे काही कुठलीही ठोस भूमिका घेतली जात नाही. पंधरा वर्ष आम्ही ही लोक हे सहन करतोय. शंभराच्या आसपास आता इथं बळी चाललेत आणि आता आमच्या उमऱ्यापर्यंत लोक मरायला लागलेत. किती दिवस म्हणून आम्ही थांबायचं? वाहतूक कोंडीची सवय आम्हा नरेकरांना आणि इथं वाहणाऱ्या प्रत्येक वाहनांना सवय आहे आणि ही वाहतूक कोंडी आज एका सत्कर्मी लागावी याच्यासाठी आम्ही केलेली आहे. रास्ता रोको करण्यामागचा प्रामाणिक हेतू हाच आहे की याच्यावरती काही ना काहीतरी राष्ट्रीय महामार्ग असेल किंवा स्थानिक प्रशासन किंवा राज्य सरकार यांच्याकडनं ठोस काहीतरी भूमिका घेतली पाहिजे. नुसते कागदावरती एकशे सत्तावन्न कोटी रुपये मंजूर झालेत आणि हा ब्रिज करतोय आपण, तो ब्रिज करतोय, हे आता फार लोकांना डोळ्यात अंजन येतंय, आता रडायला येतंय, अश्रूही संपलेले आहेत आता डोळ्यांचे डोळ्यातले. हे आता थांबवावं. मृत लोकांना पाच पाच लाख रुपये तुम्ही मदत करताय, पाच लाख रुपये त्या माणसाच्या मरणाची किंमत तुम्ही ठरवताय. आज त्या तीन वर्षाची चिमुकली गेली किंवा जी जी पाच लोक आज गेलीत त्या लोकांच्या घरामधला टाहो जाऊन तुम्ही पहा, एका एका घरामधले शेजारी तीन तीन तिरड्या ठेवून आज जाळून आलोय सकाळी. काय भावना असतील त्या परिवाराच्या ह्या तरी समजतायत का? लाजा वाटत नाही प्रशासनाला का अजिबात कुठल्या गोष्टींची? शंभर शंभर इथं बळी जाऊन सुद्धा तुमच्या डोक्यामध्ये येत नाही की इथं काहीतरी नक्कीच घडतंय आणि इथं काहीतरी आपण बदल केला पाहिजे. किती वर्ष लागतात या सगळ्या गोष्टी करण्यासाठी? एवढी वर्ष आता आम्ही दिलीत ती खूप दिलीत. एक तर हायवे बंद करून टाका, आम्हाला या हायवेची गरज नाही. अदरवाईज जर करणार असाल तर याच्यावरती ठोस निर्णय घ्या आणि सुरुवातीला राष्ट्रीय महामार्गाचे जे अधिकारी आहेत यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा.